मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पत्नी दादांना ओवाळण्यासाठी आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातले अश्रू आणि तीनही लेकरं या ठिकाणी, तीनही मुली दादांच्या गळ्यास पडून रडताना पाहायला मिळत आहेत. हे आनंद अश्रू आहेत, कारण समाजाप्रती लढणारं नेतृत्व आणि एकीकडे कुटुंबाचं म्हणजे वेदनासुद्धा आहेत, कारण दादा उपोषणाला जात आहेत. या भावना आणि या कुटुंबाला नक्कीच या वेदना होत आहेत, कारण दादांची तब्येत कायम खालावलेली आपल्याला पाहायला मिळते उपोषणाच्या माध्यमातून. आणि लाखोच्या नाही तर आता कोटीच्या संख्येनं मराठा मुंबईकडे कूच करतोय. आंतरवाली सराटीतून आपण सध्या निघून आणि महाकाळा कारखाना अर्थातच अंकुशनगर या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांच्या पत्नी त्यांना ओवाळताना पाहायला मिळत आहेत आणि प्रचंड या ठिकाणी गर्दी आहे. या भावना या ठिकाणी ओथंबून वाहताना सुद्धा पाहतोय आपण, कारण एकीकडे मुलगी पाटलांच्या गळ्याला पडलेली आहे, रडते आहे आणि घट्ट मिठीत या लेकरांना घेऊन दादा आता मुंबईच्या दिशेने कूच करताना पाहायला मिळत आहेत. आत्ताचं लाईव्ह आपण अपडेट या ठिकाणी घेतो आहोत. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पाहतोय की लेकरं रडताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. लेकरांच्या त्याचबरोबर पत्नीच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि तिथे उपस्थित सर्वच महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झालेले पाहायला मिळत आहेत. बांधवांनो, हे भावनिक, अत्यंत भावनिक क्षण आहे. दादांचं औक्षण त्यांनी केलेलं आहे आणि औक्षण करून ते सध्या आता निघत आहेत आणि दादा आणि आपण पुढे निघत आहोत. सध्या पाहतोय ही गर्दी आणि महाराष्ट्रातला तमाम मराठा, घराघरातला प्रत्येक मराठा आता म्हणजे जर बघितलं तर मुंबईच्या दिशेने कूच करताना पाहायला मिळतोय. प्रचंड गर्दी आहे, जवळपास 50 किलोमीटर ट्रॅफिक पूर्ण जाम आहे आणि 50 किलोमीटरचं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. प्रचंड रस्त्यानं गर्दी आहे. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील या नेतृत्वावरती निष्ठा समाजाची पाहायला मिळते आणि या नेतृत्वाच्या सोबत कायम आहोत हा समाज या ठिकाणी बोलताना पाहायला मिळतो आहे. तुम्ही सध्या कुठून पाहताय तेही आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत हे फुटेज पोहोचवायला विसरू नका. पाहता ही गर्दी पैठण फाट्यावरची आहे आणि पैठण फाट्यावरती दुथडी जर बघितलं, हाही मार्ग पूर्ण वाहनांनी भरलेला आहे, जो संभाजीनगर मार्गे येतो आहे आणि समोरचा जो मार्ग आहे तो गेवराई मार्गे, तो सुद्धा पूर्ण गेवराईच्या पलीकडे जाम लागलेला आहे. आणि इकडे जर बघितलं तर आंतरवालीच्या पुढे पार म्हणजे पूर्ण जाम झालेला आहे. ज्या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हे सर्व मराठा बांधव संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या आता मुंबईकडे कूच करताना पाहायला मिळत आहेत. आणि मोठ्या ताकदीनं घराघरातला मराठा प्रत्येक जण, कारण हे निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे आणि असं नेतृत्व आम्हाला गमवायचं नाही या प्रत्येकाच्या भावना आहेत. आणि या नेतृत्वाच्या सोबत जर बघितलं तर हे लाखोच्या संख्येनं, कोटीच्या संख्येनं मराठा आता मुंबईच्या दिशेने कूच करताना पाहायला मिळतोय. आणि हे प्रेम समाजाचं या आता जर बघितलं छत्रपती शिवरायांच्या नंतर तर मनोजदादा जरांगे पाटील यांना मिळताना पाहायला मिळत आहे आणि मोठ्या ताकदीनं हे सर्व मराठा बांधव मुंबईच्या दिशेने कूच करताना सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. पण एका साईडला टू व्हीलर सुद्धा दिसत आहेत. दोन्ही जो रस्ता आहे तो पूर्ण जाम झालेला आहे. पलीकडच्या साईडचा सुद्धा रस्ता आहे, ज्या साईडने गाड्या येत आहेत तो सुद्धा रस्ता जाम झालेला आहे. आणि समोर संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील हे पाहतोय आपण पैठणमध्ये ही प्रचंड पैठण फाट्यावरती झालेली गर्दी आणि या पैठण फाट्यावरच्या गर्दीमध्ये जर बघितलं तर समोर गेवराईकडून येणारा हा मार्ग आहे तो सुद्धा पूर्ण जाम झालेला आहे बांधवांनो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. उदय भिसे पाटील आणि आपण सर्व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ.